आपण बघतोय की सगळ्यात जास्त पुराचा फटका धाराशिव जिल्ह्याला बसलेला आहे. अशा वेळेस सप्टेंबर महिन्यात जो पूर आला होता, म्हणजे सध्या जो पूर आलेला आहे किंवा जे नुकसान झाले शेतकऱ्यांचं, त्याचे शंभर टक्के पंचनामे अजून पूर्ण झालेले नाही. त्याचं पंचनाम्याची माहिती अबकडक स्वरूपात जे शासनाला देणं गरजेचं असतं, त्यावर मदत मिळते, ती माहिती अजून शासनाकडे पाठवलेली नाही. अशा वेळेस अशा शेत अशा असे पंचनामे पूर्ण करून घेणे, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जाऊन धीर देणे हे काम जिल्ह्या जिल्हा प्रशासनातील प्रमुख अधिकाऱ्यांचं असतं. अशा वेळेस तरी असं बेजबाबदारपणे वक्तव्य करणं, वर्तन करणं हे कुठेतरी शेतकऱ्यांसाठी किंवा महाराष्ट्रासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आपण यातून हे दिसून येतं की शासनाचे प्रमुख अधिकारी, जिल्ह्याचे प्रतिनिधी, शासनाचे जिल्हा स्तरावरले प्रमुख पदाधिकारी जर असं वर्तन करत असेल तर हे वर्तन शासनाचं वर्तन समज समजलं जातं. मग अशा वेळी जबाबदारीने वागणं अधिकाऱ्यांचं कर्तव्य असतं. आणि मागं एका तहसीलदारानं निरोप समारंभात त्याच्या खुर्चीवर बसून गाणं म्हणणं म्हणून त्याला निलंबित केलं गेलं होतं. आता तर अशा भीषण परिस्थितीत शेतकरी अडचणीत असताना, शेतकरी आत्महत्या करत असताना, त्याचे पंचनामे पूर्ण न झालेले असताना, त्याची मदत पूर्ण अजून त्याला मिळाली नसताना शासनाचे प्रतिनिधी, प्रमुख प्रतिनिधी जिल्ह्यातले ते शासना शासनाचं प्रतिनिधी म्हणून जिल्ह्यात काम करतात, त्यांचं वर्तन असं असेल तर हे शासनाचं वर्तन समजण्यात येईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.